आपण पाहत आहात शिव भिम क्रांति महाराष्ट्र NEWS चॅनल.
जिल्हा विधी सेवा प्राधिकरण परभणी व बाल कल्याण समिती परभणी यांच्या संयुक्त विद्यमाने बाल विद्या मंदिर वैभव नगर परभणी येथे विद्यार्थ्यांसाठी कायदेविषयक जनजागृती कार्यक्रमाचे आयोजन जिल्हा विधी सेवा प्राधिकरण परभणीच्या अध्यक्षा तथा प्रमुख जिल्हा न्यायाधीश उज्ज्वला एम नंदेश्वर आणि सचिव अर्चना एम तामणे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले. या कार्यक्रमाचे अध्यक्ष प्रशालेचे मुख्याध्यापक अरुण बोराडे होते, तर प्रमुख अतिथी म्हणून मार्गदर्शक म्हणून बालकल्याण समिती परभणीचे अध्यक्ष ॲडव्होकेट रवींद्र कातनेश्वरकर, समितीच्या सदस्य ॲडव्होकेट वनिता काळवीट शेलूकर, श्रीमती अर्चना मेश्राम, तर पोलीस विभागातील भरोसा सेलच्या उपनिरीक्षक स्वाती कवाळे उपस्थित होत्या. कार्यक्रमाचे प्रास्ताविक जिल्हा विधी साक्षरता मंडळ क्रमांक एकचे विभाग प्रमुख तथा समुपदेशक प्रवीण सोनवणे यांनी केले. यामधून त्यांनी जिल्हा विधी सेवा प्राधिकरणच्या कार्याविषयी माहिती सांगून कायदेविषयक जनजागृती व मार्गदर्शन मागील हेतू विशद केला. याप्रसंगी ॲडव्होकेट वनिता काळवीट शेलूकर यांनी विद्यार्थ्यांना पॉक्सो कायद्याबद्दल माहिती सांगून गुड टच बॅड टच, बाल न्यायालय तसेच विद्यार्थी व विद्यार्थिनीने घ्यायची काळजी याबाबत मार्गदर्शन केले. यानंतर अर्चना मेश्राम यांनी अंमली पदार्थाचे दुष्परिणाम तसेच मोबाईलची उपयोगिता याविषयी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले व व्यसनांपासून दूर राहण्याचे आवाहन केले. पोलीस उपनिरीक्षक स्वाती कवाळे यांनी आपल्या मार्गदर्शनातून विद्यार्थ्यांनी स्वतःला व्यसनापासून दूर ठेवण्याविषयी माहिती सांगितली व अडचणींच्या प्रसंगी चाइल्ड हेल हेल्पलाईनची मदत घेण्याचे आवाहन केले. यानंतर बालकल्याण समितीचे अध्यक्ष व प्रमुख मार्गदर्शक ॲडव्होकेट रवींद्र कातनेश्वरकर यांनी आपल्या मार्गदर्शनातून समाजात घडणाऱ्या अनेक विविध घटनांची माहिती दिली. यामधून बाल हक्क संरक्षण याविषयी माहिती देत कायदा माणसाच्या आयुष्यातील रुक्षता कमी करतो असे विशद करीत माणसातील प्रवृत्ती, बालविवाह, लिंगभेद याविषयी कवितेच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना माहितीही दिली. प्रशालेचे मुख्याध्यापक तथा कार्यक्रमाचे अध्यक्ष अरुण बोराडे यांनी आपल्या अध्यक्षीय समारोपात विद्यार्थ्यांनी आपल्या प्रगतीसाठी आणि विकासासाठी कायद्याचे पालन करणे आवश्यक असल्याचे सांगून समूह मित्रांऐवजी सन्मित्र ठेवा व रील्स मॉडेल बनण्याऐवजी रोल मॉडेल बनण्याचे आवाहन त्यांनी केले. कार्यक्रमास इयत्ता पाचवी ते दहावीचे विद्यार्थी तसेच शिक्षक वृंद मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रवीण सोनवणे यांनी केले, तर आभार प्रशालेचे शिक्षक बाळाभाऊ दंडवते यांनी मानले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी प्रशालेचे सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि जिल्हा विधी सेवा प्राधिकरण येथील कर्मचारी यांचे सहकार्य लाभले.